श्री स्वामी समर्थ. दिवसा दिवसाची सुरुवात झाली होती सकाळी सात साडेसात वाजता. यांनी दूध आणलं होतं आणि हे पण जस्ट नाईटवरून आले होते. तर दूध तापत ठेवलेलं आणि एका साईडला चहा ठेवला होता. तर इथे मस्त अशी सकाळ झाली होती, पण सकाळचा काही सूर्य दिसत नव्हता, कारण आज थोडीशी थंडी होती. तर चला म्हटलं आता काय कामं करावीच लागतील. आज होता बुधवार. तर घर असं मस्त आवरून झालेलं होतं आणि जरा अशी साफसफाई काढली होती मी. कुठून धूळ येते धूळ येते का माहीत नाही, पण प्रचंड वैताग आलेला आहे मला भांडे घासून आणि सारखी साफसफाई करून. तर इथे कचरा, इथे पण धूळ असते, मी रोज कपडा मारते तरी पण कुठून येते माहीत नाही मला, पण एवढा कचरा आता निघालेला आहे. तर चला म्हटलं झाडू मारून घेते आणि तुम्हालाही एकदा दाखवते की किती दोन माणसांचा आमचा कचरा निघतो ते. तर अशा प्रकारे इथे मी झाडू मारत होती आणि इतका डस्ट इतका डस्ट असतो ना, धुळीचे कण, बारीक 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 पावडर कुठून येते काय माहीतच नाही. मला असं वाटतं जेव्हा हवा येत असेल ना तेव्हा बाहेरूनच येत असेल, कारण भांड्यांवर पण भरपूर असते आणि बोलतात ना लादी इथे तिथे सगळ्या वस्तूंवर पण बरेच असते. तर अशा प्रकारे इथे मी झाडू मारत होती आणि जेवणामध्ये तर आज नॉनव्हेज होतं, त्यामुळे काही जास्त टेन्शन नव्हतं. तर
हाय हॅलो नमस्कार guys, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर मी हा आपल्या नवीन चॅनलवरती मी हा पहिलाच व्हिडिओ टाकते, ब्लॉग टाकते. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर दोन चॅनल माझे असेच झाले, कॉपीराईट कॉपीराईट पडले, तर इंटरेस्ट निघून गेला. आता हा लास्ट ट्राय करीन, असलं असलं नसलं नसलं यापुढे मी करणार नाही, कारण मी हा कालच चॅनल ओपन केलेला आहे. तर आत्ताच सकाळ झालेली आहे, म्हणजे बारा वाजत आलेली आहे, सकाळ नाही. सकाळी मी उठली लेट, कामं वगैरे केली आणि आज नवीन वर्षाचा पहिला दिवस होता, तर देवपूजाच करायला जास्त वेळ झाला. वरचं वगैरे साफ करत होती मी, तर मी तुम्हाला दाखवते. शकता तुम्ही, ते मी मस्त अशी देवपूजा केलेली आहे. आणि हे वरचं जे होतं ना सर्व, ते सगळं नीट लावलेलं आहे. कपडे वगैरे सगळी धुवून झालेली आहे, कपडे वगैरे सगळी धुवून झालेली आहेत आणि आता राहिलेलं आहे जेवणच. तर आज आहे बुधवार आणि म्हटलं करायचं काय ना, ते चिकन खाऊन खूप वैताग आलेला होता. तर हे बोलले की मला मटण खायचं आहे म्हणून, म्हणजे मलाही खायचं होतं बरेच दिवसापासून. तर ठीक आहे म्हटलं मी, तुम्ही मटण घेऊन या. आणि ते सकाळपासून ॲक्च्युली माझ्या मागे लागले होते, मी आणतो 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 म्हणून. तर म्हटलं आंघोळ वगैरे करा, कपडे वगैरे मी धुईन, तुम्ही आणून द्या, मग गरम गरम खायला मोकळे. तर असं मग ते जस्ट आत्ताच गेलेले आहेत मटण आणायला. म्हटलं चला ब्लॉग शूट करते. आणि कसा वाटतं व्हिडिओ नक्कीच सांगा. मी थोडीफार रेसिपी पण तुम्हाला दाखवते. तर चला, अशीच तुम्ही चॅनलला कनेक्ट राहा आणि कसा वाटतो आहे ब्लॉग नक्कीच कमेंट करून मला सांगा. रेसिपी आता जरी नाही ना दाखवायची झाली तरी ह्याच्या पुढचा मी ब्लॉग रेसिपीचाच टाकेल, तर तोही नक्कीच बघा तुम्ही. तर अशा प्रकारे दोन्ही पण माझ्या बोलतात ना चॅनलला कॉपीराईट पडलेले होते, तर मी आता इथे काळजी घेईल. जास्त तर शक्यतो भानगडीत पडणारच नाही. उचल व्हिडिओ इंस्टाग्रामचे आणि टाक इथे केले तर डायरेक्ट इथेच करीन, कॉपीराईट पडणार नाही याची काळजी आता मी स्वतः जास्त घेईल. कारण मी टाकते, माझ्या मनात असं काही नसतं कॉपीराईट वगैरे येईल म्हणून, पण येऊन जातं ते. तर आमच्याकडे तर खूप प्रचंड गरम होतं आहे, आज चार पाच दिवस झाले. तुमच्याकडे गरम होतं आहे की नाही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चला तर मग, आणि जास्त काही व्हिडिओ मी मोठा करत नाही आहे, फर्स्ट व्लॉग आहे, तर तुमचा प्लीज असा सपोर्ट राहू द्या. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि मी कोकणची आहे, तर इकडच्या काही रूढी परंपरा, काही बोलतात ना जेवणाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तेच या व्हिडिओंच्या माध्यमातून मी शेअर करणार आहे. तर कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगा. तुमची डिमांड काय आहे, मी नक्कीच ते व्हिडिओ करीन.
तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तर टेक केअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका चॅनलला.